प्रभाग समिती क्रमांक 4 मधील मिरज शहर आणि परिसरातील पावसाळ्यापूर्वी नाले सफाई करण्याबाबत मिरज शहर परिवर्तन समितीच्या मुस्तफा बुजरुक, संतोष माने, बाळासाहेब पाटील, अमजद जमादार, सचिन गाडवे, इम्रान मर्चंट यांनी सह आयुक्त यांना निवेदन दिलेलं आहे. मिरज येथून महात्मा फुले उद्यानपासून समतानगर खाजा बस्ती मार्गे जाणारा नाला अनेक ठिकाणी अडवून दुसरीकडे वळवण्यात आलेला आहे. बऱ्याच ठिकाणी नाला हा गायब झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. काही मिळकतधारांनी नाल्यावर अतिक्रमण करून नाला गायब केलेला आहे. त्यामुळे समतानगर परिसरातील बहुतांश घरांमध्ये जवळपास 1 ते 1.5 फुटाचे पाणी शिरून पूर परिस्थिती निर्माण झाल्याचं चित्र प्रतिवर्षी पाहायला मिळत आहे. सदरचा नाला हा लोकवस्तीपर्यंत सफाई न करता नदीपात्राजवळ असलेल्या लोखंडी पुलापर्यंत साफ करणे अत्यंत गरजेचे आहे. त्या ठिकाणी नाला चालता नसल्याने सदरचं पाणी हे बॅक येऊन परिसरातील शेतकऱ्यांच्या पिकांमध्ये आणि लोकवस्तीमधील घरामध्ये शिरत आहे. पावसाळापूर्वी युद्धपातळीवर नाले सफाई मोहीम राबवण्यात यावी. नैसर्गिक नाल्यावर अतिक्रमण करून मर्जीनुसार वळवून त्याची दिशा आणि मार्गाचा बदल केलेल्या मिळकतधारकांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीनं करण्यात आली आहे. पावसाळ्यापूर्वी नैसर्गिक नाले अतिक्रमणमुक्त करून नाले सफाई न केल्यास परिवर्तन समितीतर्फे तीव्र आंदोलन केलं जाईल, असा इशारा मुस्तफा बुजुर्ग यांनी केला आहे.
समिती क्रमांक 4 मध्ये पावसाळापूर्व नाले सफाई संदर्भात आज मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीने आम्ही निवेदन दिलेले आहे SANGLI मिरज महापालिका, SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका प्रशासनाला. त्यामध्ये पावसाळापूर्व नाले सफाई हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. एकंदरीत नैसर्गिक नाल्यांचा जो मार्ग आहे, जी दिशा आहे ती बदलून बऱ्याच ठिकाणी नाल्यांवर अतिक्रमण करून बांधकामं झालेली आहेत. काही ठिकाणी मिळकतधारकांनी प्लॉटिंग केलेलं आहे. त्यामुळे जो नाल्याचा मार्ग आहे तो मार्ग बदलून नाल्याचा प्रवाह वेगळ्या दिशेला वाहत असल्याने त्या बॅकवॉटरचा परिणाम येऊन मिरजेमधील बऱ्याच ठिकाणी त्याचा पाणी लोकांच्या घरामध्ये साचणे, जागोजागी पाणी थांबण्याचा जो प्रकार होत आहे तो यामुळेच होत आहे. तरी या ठिकाणी मिरज शहरातील प्रभाग समिती क्रमांक 4 अंतर्गत येणाऱ्या सर्व नाल्यांची पावसाळापूर्व नालेसफाई होणे अत्यंत गरजेचं आहे. या ठिकाणी ज्या ठिकाणी मिळकतधारकांनी अतिक्रमण केलेले आहे ते अतिक्रमण काढून त्याचा अहवाल मिरज विभागीय कार्यालयाने आयुक्तांना लवकरात लवकर सादर करून संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी आणि पावसाळ्यापूर्व जर ही कारवाई करण्यात आली नाही तर मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीने आंदोलन करण्यात येईल याची नोंद महापालिका प्रशासनाने घ्यावी.
Bureau report, SBN Marathi, Miraj.